आज आपण पाहणार आहोत S S C Selection Post Phase thirteen म्हणजेच दोन हजार पंचवीसमध्ये निघालेली मोठी सरकारी भरती. एकूण दोन हजार चारशे तेवीस जागा आणि पात्रता फक्त दहावी, बारावी किंवा पदवीधर. जाहिरात क्रमांक फेज थर्टीन दोन हजार पंचवीस सिलेक्शन पोस्ट. परीक्षेचे नाव S S C Selection Post Phase thirteen Exam दोन हजार पंचवीस. एकूण जागा दोन हजार चारशे तेवीस. जाहिरातीतील काही महत्त्वाची पदे: Canteen attendant, fumigation assistant, junior engineer, technical superintendent, senior scientific assistant, girl cadet instructor, manager cum accountant, fireman, civilian motor driver, technical officer, cook, multitasking staff, technical attendant, staff car driver, junior chemist, telecom assistant, senior operator, upper division clerk, typist. बाकी पदांच्या माहितीसाठी अधिसूचना वाचा किंवा डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा. शैक्षणिक पात्रता किमान दहावी पास ते पदवीधर, पदानुसार आवश्यक. वयोमर्यादा किमान वय अठरा वर्षे, कमाल वय पंचवीस, सत्तावीस किंवा तीस वर्षे, पदानुसार फरक. आरक्षणात सूट: एस सी एस टीसाठी पाच वर्षे सूट, ओबीसीसाठी तीन वर्षे सूट. पर्सन विथ बेंचमार्क डिसॲबिलिटीसाठी दहा वर्षे सूट. नोकरीचे ठिकाण संपूर्ण भारतभर. अर्ज करण्याची पद्धत ऑनलाईन. अप्लिकेशन फी सामान्य आणि ओबीसीसाठी शंभर रुपये, S C, S T, P W D, X S M महिलांसाठी फी माफ. फी फक्त भीम U P I, net banking किंवा व्हिसा, मास्टर, मॅस्ट्रो कार्ड किंवा रुपे क्रेडिट किंवा डेबिट कार्ड यांच्या थ्रू भरल्या जाईल. फी भरायची शेवटची तारीख आहे चोवीस जून दोन हजार पंचवीस. Scheme of examination: Computer based examination राहील, ऑब्जेक्टिव्ह टाईप. त्यात विषय असतील general intelligence, general awareness, quantitative aptitude, English language. एकूण गुण साठ. महत्त्वाच्या तारखा: ऑनलाईन अर्ज सुरू दोन जून दोन हजार पंचवीस ते तेवीस जून दोन हजार पंचवीस. ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख तेवीस जून दोन हजार पंचवीस. ऑनलाईन फी भरण्याची शेवटची तारीख चोवीस जून दोन हजार पंचवीस. परीक्षेची संभाव्य तारीख चोवीस जुलै ते चार ऑगस्ट दोन हजार पंचवीस. स्टाफ सिलेक्शन कमिशनकडून आलेली ही एक सुवर्ण संधी. लवकरात लवकर अर्ज करा आणि तयारीला लागा. अधिक माहिती आणि लिंक आम्ही डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट आणि शेअर करा आणि अशाच नोकरी अपडेट्ससाठी Bol Bindhast या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.